भारतभरातील कांदा उत्पादक शेतकरी दावनी बुरशी आणि जांभळे डाग या पसरणाऱ्या बुरशीजन्य गंभीर धोक्याला सामोरे जातात हा रोग सर्वप्रथम पानांवर आक्रमण करतो ज्यामुळे पानांवर फिकट डाग दिसतात पानं वळतात आणि सुकतात त्याचा थेट परिणाम कांद्याच्या गाठीच्या विकासावर होतो उत्पादन घटत आणि दर्जाही कमी होतो जेव्हा कांद्याच्या पिकाला हवं असतं त्वरित नियंत्रण आणि दीर्घकाळ टिकणारं संरक्षण तेव्हा विश्वास ठेवा ते बायरच्या इन्फिनिटोवर दावली बुरशीचा जलद बंदोबस्त करणारे आणि पुढील संसर्ग रोखणारे प्रभावी बुरशीनाशक बायरचे इन्फिनिटो कांद्याचे सुरक्षा कवच इन्फिनिटो तुमच्या पिकांचं संरक्षण दोन पद्धतीने करत पहिली ह्यामध्ये आहे आंतरप्रवाही क्रिया फवारणीनंतर इन्फिनिटो रोपाच्या आत शोषलं जात आणि रोगाला आतील उतींमधून पसरू देत नाही ह्यामुळे झाडाला आतून मजबूत संरक्षण मिळतं आणि नव्याने येणाऱ्या फुटव्यांनाही सुरक्षित ठेवत म्हणजे रोप जस जस वाढत तस तस संरक्षणही सुरू होत दुसरी इन्फिनिटो आहे ट्रान्सलॅमिनार ऍक्शन जर फवारणी फक्त पानाच्या वरच्या बाजू झाली तरी हे उत्पादन पानाच्या आतून खालपर्यंत पोहोचतं आणि खालची बाजूही सुरक्षित करतं कारण बुरशीजन्य रोगांची सुरुवात बहुतांश वेळा पानाच्या खालच्या बाजूपासून होते म्हणून ही ऍक्शन अत्यंत महत्वाची संरक्षण देते जरी फवारणी सगळ्या भागांवर समप्रमाणात पोहोचली नसेल तरीही ह्या दोन्ही क्रिया मिळून देतात तुमच्या कांद्याच्या पिकाला संपूर्ण संरक्षण आतूनही आणि बाहेरूनही आणि तेही दीर्घ काळासाठी इन्फिनिटोची फवारणी दाऊनी बुरशीची लक्षणं दिसताच तात्काळ करा जसं की पानावर हलके हिरवे किंवा पिवळसर डाग आणि खाली पांढरी बुरशी खास करून दमट किंवा पावसाळी हवामानात फवारणीसाठी मिलीलीटर इन्फिनिटो घ्या आणि दोनशे चाळीस ते चारशे लिटर पाण्यात मिसळा पिकाच्या घनतेनुसार पाण्याचं प्रमाण ठरवा रोपाच्या सर्व भागांवर समान आणि चांगली फवारणी होणं महत्वाचं आहे रोगाचं प्रमाण जास्त असल्यास प्रभावी संरक्षणासाठी दहा ते चौदा दिवसांनी दुसरी फवारणी करा इन्फिनिटो डावनी बुरशीवर झपाट्यानं नियंत्रण आणतो आणि सामान्य बुरशीनाशकांपेक्षा जास्त काळपर्यंत प्रभाव दाखवतो यामधील रेनफास्ट फॉर्म्युला दमट आणि पावसाळी हवामानातही खात्रीशीर संरक्षण सुनिश्चित करतो हे रोगावर आतून आणि बाहेरून दोन्ही कडून प्रभावी नियंत्रण करत आणि पुन्हा संसर्ग होण्याचा धोका कमी करत इन्फिनिटो मुळे कांद्याचं पीक अधिक काळ हिरवगार आणि निरोगी राहत ज्यामुळे उत्पादन वाढत काठींचा विकास एकसंध होतो आणि मिळतो अधिक नफा जेव्हा पान पान महत्वाचं असतं आणि प्रत्येक तोडणी मोलाची ठरते तेव्हा फक्त संरक्षण पुरेस नसत हवासा असतो पिकावर मजबूत विश्वास पायरचे इन्फिनिटो कांद्याचे सुरक्षा कवच क्यूआर ला स्कॅन करा आणि फार्मराइज ॲप डाउनलोड करा कारण स्कॅन कराल तर फायद्यात रहाल, अधिक माहितीसाठी हॅलो बायर टोल फ्री हेल्पलाइन वन एट झिरो झिरो वन टू झिरो फोर झिरो फोर नाईन वर कॉल करा